घातला. खरी परिस्थिती अशी आहे की ज्या वसंतराव नाईकाच्या काळात रोजगार हमी योजना या महाराष्ट्राला मिळाली आणि त्याच रोजगार हमी योजनेचा स्वीकारण्याचं काम मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असताना या देशाने केलं आणि मनरेगा नावाची जी स्कीम या देशामध्ये सुरू झाली तिला हळूहळू चाप लावण्याचं काम, किंबहुना ती योजना कशी बंद पडेल याचं नियोजन व्यवस्थितरित्या केंद्र सरकार करतंय. काल परवापर्यंत कुशल कामाचे पैसे नागपूरच्या आयुक्ताने दिले नाही. शेवटी मला स्वतःला नाग-, नागपूरच्या आयुक्ताशी बोलावं लागलं, पत्रव्यवहार करावा लागला, सरकारला भांडावं लागलं आणि कुठेतरी काल परवा या चार दिवसात शेतकऱ्यांच्या विहिरीचे, गायगोठ्याचे, पांदन रस्त्याचे, वेगवेगळ्या रोजगार हमी योजनेतल्या कामाचे कुशल भागातले किंवा अकुशल भागातले पैसे मिळायला लागले. अशा एक नाही अनेक योजना आहे. फक्त इथं मी मनरेगाचं आपल्या समोर उदाहरण दिलं. त्याचबरोबर ज्या काही शेतकऱ्यांच्यासाठी